चला, जिल्हा परिषद भरती पेसावाले लक्षात असू द्या, तुमचं हॉल तिकीट आलेले आहे. बघा, एकंदरीत तुम्ही जर पाहिले असेल नॉन पेसाचा कट ऑफ पाहिला असेल, एकंदरीत तुम्हाला तुमच्या मनात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं असेल. का बरं? कारण नॉन पेसावाल्याचं कट ऑफ खूप कमी लागलेलं आहे. त्याच प्रकारे तुमचं पेसावाल्याचं सुद्धा कट ऑफ कमी लागू शकतो. लागणार आहे का? कमी लागू शकतो. त्यासाठी तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, नॉर्मलायझेशन नसल्यामुळे कट ऑफ कमी लागलं हे एक, आणि तांत्रिक प्रश्नामुळे, त्या तांत्रिक प्रश्नाला 40 पैकी 40 घेणारे मुलं आहेत. 40 पैकी 39, 38, 35 आणि 36, ठीक आहे, 34 पर्यंत हेच मुलं त्या ठिकाणी काय झाले, आरोग्य सेवक आरोग्य सेविका म्हणून त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता तुमचं पेसाचे हॉल तिकीट अवेलेबल झाले किंवा या ठिकाणी आलेले आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला कट ऑफ मध्ये बसण्यासाठी किंवा मार्क घेण्यासाठी काय करायचं आहे ते पण इथे घेणार आणि कोणाचं त्या ठिकाणी हॉल तिकीट आले ते पण इथं पाहणार आहोत. ठीक आहे, 40% आरोग्य सेवक वाले जे कोणी असतील त्यांच्या हॉल तिकीट आले, 50% आरोग्य सेवक वाले जे कोणी असतील त्यांचे हॉल तिकीट आलेले आहे. पेसाचे सर्व आरोग्य सेवक जे आहेत त्यांचे हॉल तिकीट आलेले आहे. सविस्तर पाहूया. पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला या अगोदर सुद्धा अनेक वेळा सांगितलंय, इयत्ता 10वीचं पुस्तक सायन्स मराठीतलं भाग 1 आणि भाग 2 त्याच्या बाहेरचा तांत्रिकचा 40 पैकी प्रश्नच नाहीत, तिथलेच महत्वाचे. सर डाउनलोड होत नाही 40%. रोहन काळे आले बघा, आताच कुठलं आलं बघा, इथं वर्धा धुळे काहीतरी आलो होतं. ठीक आहे, धुळेचं बहुतेक बघून घ्या एकदा. पण आले तुमचे 40% 50% दोन्ही 40 हॉल तिकीट. दाखवतो, प्रूफसह दाखवतो, काळजी करू नका. बघा, गोविंद नवल सर नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे ना तो जॉईन करा. तिथं लिंक दिलेली आहे, लिंकला क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे या प्रकारचं call letter for online exam कोणाचं आहे रे? आरोग्य सेवक आरोग्य सेविका. बघा कधीच आहे रे, 23/7/2024. ज्यांचा पेपर आहे त्याने डाउनलोड करायचंय. 23 जुलै पर्यंत हॉल तिकीट आलेले आहेत. आता 23 जुलैला कोणाचा पेपर आहे ते पण सांगतोय, कसं डाउनलोड करायचं ते पण सांगतोय. बघा, नाही आले सर, आले तुषार, एकदा बघून घ्या. होत नाही का? ठीक आहे, ठीक आहे, चला सांगतोय तुम्हाला. आशिष बघा, इथं मराठी किंवा इंग्रजी करा, इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका, इथं जो पासवर्ड तो टाका, हे जे दिलंय याच्यामध्ये कॅप्चर इथं लिहा आणि लॉग इन करा. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट दिसेल. आता त्या ठिकाणी तुमचं टाइम टेबल दाखवतो तुम्हाला. दाखवण्या अगोदर तुम्ही जर पेसाचा ग्रामसेवक असेल, आरोग्य सुविधा असेल तर त्या ठिकाणी ग्रामसेवक फक्त 49 रुपये फीस ठेवलेली, संपूर्ण नोट्स आहे, संपूर्ण डिटेल MCQ आहेत, ऑनलाईन आहे संपूर्ण. बघा, श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, असं मराठी टाकलं तरच येणार आहे प्ले स्टोअरला, गोविंद नवल सर. ठीक आहे, हे दिसतं का तुम्हाला इथं श्री अकॅडमी, असंच टाका अकॅडमी नाव तर येईल, किंवा प्ले स्टोरला जायची आवश्यकता नाही. डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी मी या ऍपची लिंक दिलेली आहे. ग्रामसेवक जर तुमचा पेपर असेल तर आणि आरोग्यसेवक पेपर असेल तर नक्की 100% तांत्रिक प्रश्न दहावीचे हे घ्या. नसेल घ्यायचं तर दहावीचं पाठ्यपुस्तक जे त्याचं भाग 1 भाग 2 व्यवस्थित पूर्ण शेवटपर्यंत व्यवस्थित पद्धतशीरपणे वाचा. त्याच्यावर काही प्रश्न असतील, त्याचं गाईड असेल ते पण वाचा, कारण यातले 40 प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत यातले? 40 प्रश्न आहेत. ठीक आहे, दहावीचं पुस्तक भाग 1 भाग 2. आता त्याचं संपूर्ण 100% ऑनलाईन नॉन पेसर आलेले आहेत, तेच घेतले तर 49 रुपये फीस ठेवलेली आहे. याच आपल्या ॲपवर श्री अकॅडमीमध्ये डाउनलोड करून घ्या आणि तिथं ई बुक नावाचं ऑप्शन, त्या ई बुक मध्ये तुम्हाला संपूर्ण इंग्रजी असेल, ठीक आहे, तांत्रिक प्रश्न आहेत, ग्रामसेवकचे, आरोग्य सेवकचे, कम्प्युटरचे संपूर्ण दिलेले आहे बरं का. सर 50% दाखवत नाही का हर्षल? ओके, येत नाही सर, माझं नाशिक आरोग्य सेवक 40% आहे. ठीक आहे विमल, थोडंसं वेट करा. इथं बघा तुमचं वेळापत्रक, हे पाहिलं का वेळापत्रक कधीपर्यंत रे बाळांनो? 23 तारखेपर्यंत दिसतंय का? इथं बघा यांचं तर आलंय ऑलरेडी. 2 नंबर आरोग्य सेवक महिला यांचं बी आलंय. आता बघा आरोग्य सेवक 40% वाले कधी पेपर आहे 40% वाल्यांचा? 20, 22 आणि 23 तारखेला. आता 50% वाल्यांचा कधी पेपर आहे बाबा? 19 तारखेला. ठीक आहे, 24 तारखेवाल्यांचं आलं नसेल. ठीक आहे, ज्यांचा 24 तारखेला पेपर आहे बघा 50% वाले 24 जुलैला ज्यांचा पेपर आहे ना, 24 जुलै 50% त्यांचं आलं नाही, परंतु 19 तारखेला ज्यांचा पेपर आहे त्यांचं आलंय बरं का. आणि 40% वाल्याचं 20 तारखेचं, 22 तारखेचं आणि 23 तारखेचं सुद्धा त्या ठिकाणी हॉल तिकीट आलेलं आहे आणि ग्रामसेवकचं आलं नाही. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर त्या ठिकाणी इंग्रजीचा अभ्यास करताय तर आतापर्यंत आलेले सर्व प्रश्न इंग्रजीचे, म्हाडाची एक्झाम असेल, ज्या काय TCS ने एक्झाम घेतल्यात, IBPS ने संपूर्ण टॉपिक वाईज क्वेश्चन दिलेले, टॉपिक वाईज फक्त क्वेश्चन बघून घ्या. 15 प्रश्न तुमचे जात तर फक्त 49 रुपये फीस ठेवली दोन्ही पण त्या ठिकाणी. आणि सर्वांचे हॉल तिकीट आले. हा जो तुमचा टाइम टेबल दिला मी बघा एक सेकंद, हा तर 23 तारखेपर्यंत ज्यांची एक्झाम आहे त्या सर्वांचे हॉल तिकीट आले, लिंक दिली. कारण इथं प्रूफ काय आहे जर बघा एक सेकंद, कुठे प्रूफ, कारण हा मी सांगत नाही तर त्या ठिकाणी तुमची वेबसाईट जी आहे ती वेबसाईट सांगते. काय सांगते? 23/7/2024 पर्यंतचे हॉल तिकीट आले, क्लोज our quality 23 तारखेला त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, आणि बॅच महत्वाची घेऊन टाका. त्या ठिकाणी संपूर्ण ऑनलाईन क्वेश्चन आहेत, ग्रामसेवकचे नोट्स आहे, MCQ आहे, संपूर्ण दिले. फक्त आरोग्य सेवक मध्ये तुम्हाला ऑनलाईन क्वेश्चन दिलेले आहे. दहावीचं भाग 1 भाग 2 ते पण घेऊन टाका. सर आरोग्य सेवकची फी पर 299 दिसत आहे त्या ऍपमध्ये. अरे नाही नाही, तिथं ऍप ओपन करा, तिथं ऍप ओपन केल्यानंतर ई बुक नावाचं ऑप्शन बघा. ऍप ओपन केल्यानंतर ई बुक नावाचं ऑप्शन आहे. काय एक सेकंद सांगतो बघा. ऍप ओपन करा, ओपन केल्यानंतर ई बुक नावाचं ऑप्शन, त्या ई बुक मध्ये जा.
बघा, ऍप ओपन केला नंतर टेस्ट सिरीज आहे, त्या टेस्ट सिरीजच्या खाली ई बुक नावाचा असा ऑप्शन आहे आणि त्या ई बुक मध्ये डाउनलोड करून घ्या. इथं तुम्हाला संपूर्ण दिसतील तुम्हाला डिटेल ई बुक मध्ये सगळं इंग्रजीचा आहे, त्या ठिकाणी नॉन तांत्रिकचा आहे, तांत्रिकचा आहे, संपूर्ण डिटेल दिलेला आहे. ठीक आहे, ई बुक ऑप्शन आहे ऍप मध्ये, हा इंग्रजीचा सुद्धा दिलेला आहे. नाही आले अजून हॉल तिकीट का? ठीक आहे, चालेल. बघा 23 तारखेपर्यंत त्यांनी ऑलरेडी दिलेला आहे, ज्यांचा 23 पर्यंत आहे हॉल तिकीट आज नाही डाउनलोड झाले तर उद्या तुमचे डाउनलोड होतील. हा तुमचा टाइम टेबल आहे जो सुधारित वेळापत्रकानुसार बघा दिसतं की इथं सुधारित वेळापत्रकानुसार जो बदल झाला होता इथं 20 तारखेला तुमचा पेपर टाकला एक आरोग्य सेवक 40%, 50% वाल्यांचं ज्यांचा 19 तारखेला पेपर आहे, 19 जुलै ज्यांचा पेपर आहे त्यांचा आलाय, ज्यांचा 24 तारखेला 50%चा पेपर आहे त्यांचं हॉल तिकीट आलं नाही आणि ग्रामसेवकचं अजून आलं नाही, आलं की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ग्रामसेवकचा सुद्धा तुमचा रिझल्ट ही एक्झामच्या अगोदर लागून जाईल. तुमचा ग्रामसेवकचे 25 तारखेला एक्झाम आहे, त्याच्या अगोदर ग्रामसेवकवाल्यांचा सुद्धा रिझल्ट लागणार. ओके, चला, दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लेक्चर लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्यापासून तुमचं एक सलग 5 तासाचं लेक्चर आहे, सर्वांचं 5 तास सलग लेक्चर असणार आहे, आरोग्य सेवकसाठी फ्रीमध्ये असणार आहे. संपूर्ण आतापर्यंत आलेले क्वेश्चन आणि त्या ठिकाणी मोस्ट IMP question घेणार आहे, ते पण उद्याच्याला लेक्चर सर्वजण जॉईन करा, सर्वांना कामी येणार आहे. त्यात संपूर्ण विषय असणार तुमचे, नॉन तांत्रिकचे विषय असणार आहे, तांत्रिकचे सुद्धा विषय तिथे आपण घेणार आहोत. आणि गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे तो जॉईन करून घ्या. ओके, गुड नाईट सर्वांना, भेटूया.